सरपंच व सदस्यच गावचा विकास करू शकतात, भास्कर पेरे पाटील. सरपंच आणि सदस्यच गावचा विकास करू शकतात, असे प्रतिपादन पाटोदा या आदर्श गावचे सरपंच भास्कर पेरे पाटील यांनी केले. करंजी, तालुका पाथर्डी येथे नव्याने बांधण्यात आलेल्या हनुमान मंदिर व मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. यावेळी हनुमान मंदिर बांधकाम समितीचे प्रमुख विजय अकोलकर गुरुजी यांसह करंजी गावचे सरपंच रफिक शेख, मिरी गावचे सरपंच संतोष शिंदे, सातवड गावचे सरपंच राजेंद्र पाठक यांसह परिसरातील अनेक गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, करंजी परिसरातील ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पेरे पाटील म्हणाले, आपल्या गावचा विकास आपणच करू शकतो. त्यासाठी कुणी मुख्यमंत्री, पंतप्रधान आपल्या गावी येण्याची आवश्यकता नाही. मात्र सरपंच आणि सदस्य ॲक्टिव्ह असले पाहिजेत. त्यांनी नवनवीन योजना विकास कामासाठी वापरल्या पाहिजेत. गावातील नागरिकांना सुविधा दिल्यास निश्चितच ते वेळेपूर्वीच ग्रामपंचायतचा कर भरतात, हे मी जगाला दाखवून दिले आहे. गावामध्ये प्रत्येक व्यक्तीने 4 फळझाडे लावल्यास त्या गावाला कधीच हवा, पाणी याची कमतरता भासणार नाही. प्रत्येक महिला वर्गाने आपल्या दारातच वडाचे झाड लावावे.
झाड तुमच्या भरोश्यावर नाही आहे. तुम्ही झाडं तोडले म्हणून प्रॉब्लेम झाला. म्हणून लावा, नाही काही ते एखादं वड तर लावा. मी आमच्या इथं महिलाला वाटले ते वड, वड सावित्री पौर्णिमेला वाटले महाराज. म्हणलं वड लावा, वड लावा, तुम्ही बी लावा. आणि तुम्हाला सांगतो, वडाला लई जागा लागते हे खोटं आहे. वड कुंडीत लावा, दररोजा पुढं तुळस लावली तुम्ही, कुठे जागा लागली? मग वड बी लावा ना.
गावाचा विकास करताना विरोध करणाऱ्या 4-6 लोकांकडे दुर्लक्ष करावे व आपले काम करत राहावे. निश्चितच आपले गाव आदर्श झाल्याशिवाय राहणार नाही, असे पेरे पाटील यांनी यावेळी सांगितले. गावातील स्वच्छता ही आपणच ठेवायला पाहिजे. घरोघरी शौचालय हे असायलाच हवे, हे नागरिकांना समजून सांगणं गरजेचं आहे. गावातील वयोवृद्ध महिला व पुरुष हे आपलं धन असून आपणच त्यांचा सांभाळ केला पाहिजे. प्रत्येकाने महिलेचा मान सन्मान ठेवला तरच आपल्या घरात लक्ष्मी येईल, असेही पेरे पाटील यांनी यावेळी सांगितले.
तुम्ही महिलाचा विचार घ्या. महिलाला संसार कळतो. महिलाच्या हातात संसार दिला तर एक काही माणूस कर्जबाजारी होणार नाही, आत्महत्या करणार नाही. त्यांना व्यवहारच कळतो साहेब, माणसाला व्यवहार कळत नाही. माणूस बाजारात जातो, राम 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 राम, या चहा घेऊ, 2 कप चहा प्याला 20 रुपये गेले. बाई बाजारात गेली, राम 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 राम, ये ग चहा घेऊ, कधी केलं नाही. म्हणून तिला लक्ष्मी म्हणते. आपल्याला लक्ष्मी कोणी म्हणत नाही. हा ताई सत्य आहे. म्हणून महिलाचा विचार घ्या, महिलाचा सन्मान करा, ती आपल्यासाठी मरत आहे. महिला किती घंटे काम करते माहिती आहे का? किती?
18.
सकाळी मम्मी किती वाजता उठते? 4ला आहे ना, 5ला. रात्री किती वाजता झोपते? 10. किती घंटे झाले माहिती आहे? 17 घंटे झाले, 17. साहेब हे सत्य आहे जगातलं. 17 घंटे काम करते बाई. माणूस किती घंटे काम करतो? खानदानी असला तर 8, खानदानी असला तर 8 घंटे. हे पोरं मला एक गणित ते, जोपर्यंत लक्ष्मी सुखी होत नाही, हे त्रिवार सत्य आहे, जोपर्यंत लक्ष्मी सुखी होत नाही तोपर्यंत नारायणाच्या बापानं सुख ठेवलं नाही. म्हणून आधी तिला सुखी करा, मग तुम्हाला सुख मिळेल, लक्षात ठेवा. महिलासाठी याच्यासाठी गावाने ग्रामपंचायतीने प्रयत्न करा. अजूनही गावगावच्या महिलाला काय त्रास आहे, पाणी तापून देते ती, हा हरामखोर बादली घेऊन जात नाही. नेतो का तुमच्याकडे बादली? नेतो नाही नेत. काय याच्या हाताला पेरलंच होईल का भडवायचं? आपली बादली न्या. अशा एक ना अनेक गोष्टी माझी तुम्हाला विनंती आहे. ग्रामपंचायतचा टॅक्स भरा, सरपंचानं आपल्या लेकरासारखं गावाला जपा, कोणत्याही जातीचा माणूस असो त्याला सांभाळा, जेवढ्या सुविधा देता येईल तेवढ्या द्या. प्रत्येक गावातला माणूस 100 वर्ष जगला पाहिजे, याच्यासाठी गावानं चांगल्या लोकांना प्रयत्न करा. सरपंच थोडं करीत नसेल तर चांगल्या लोकांना त्याच्या पाठीमागे उभं राहा, त्याला बळ द्या की भाऊ तुला एखादी अडचण असेल तर आम्ही तो सगळे कर. तो आता निवडून आला, 5 वर्षासाठी तो आमचा नवरा आहे, त्याला डावलून चालणार नाही. म्हणून त्याच्या हातात हात घ्या, त्याच्या संग राहा, सदस्य उपसरपंच संघ बसा, गाव मिटिंगा घ्या. माझ्यापेक्षा, पोपटराव पवारापेक्षा, अण्णा हजारापेक्षा ही करंजी चांगली हो अशी आपण हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.